सकाळी पाठवायचे प्रेरणात्मक संदेश. Shri Swami Samarth aviation या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. कधी कधी सकाळी आलेले प्रेरणात्मक संदेश आपला दिवस अधिक उत्साही करतात. अशा संदेशांमुळे दिवसही चांगला जातो आणि मनात नकारात्मक विचार येत नाहीत. जिथे प्रयत्नांची उंची मोठी असते तिथे नशिबाला पण कमीपणा घ्यावा लागतो. सुंदर क्षणांची वाट पाहण्यापेक्षा लाभलेला क्षण सुंदर करा. जगाच्या रंगमंचावर असे वावरा की तुमची भूमिका संपतरही टाळ्या वाजत राहिल्या पाहिजे. हसत राहिलात तर पूर्ण जग आपल्यासह आहे, नाहीतर डोळ्यातील अश्रूंनाही डोळ्यामुळे जागा मिळत नाही. दररोज सुंदर विचारांची शिदोरी ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. एका मिनिटात आयुष्य बदलू शकत नाही, पण एक मिनिट विचार करून घेतलेला निर्णय नक्कीच आयुष्य बदलू शकतो. कधी कधी मोठ्यांनी छोटेपणा आणि छोट्यांनी मोठेपणा दाखवला तर नात्यांमधला आदर वाढतो. कुणीतरी येऊन बदल घडवतील याची वाट पाहण्यापेक्षा स्वतःच होणाऱ्या बदलाचा भाग व्हा. शक्य तितके प्रयत्न केल्यानंतर अशक्य असे काहीच राहत नाही. आपला दिवस आनंदात जावो. लोक नाव ठेवतच राहणार, पण ठेवलेल्या नावाचा ब्रँड आपल्याला बनवता आला पाहिजे. आयुष्यात आनंदी क्षणांसाठी पैशाने कमावलेल्या वस्तूपेक्षा स्वभावाने कमावलेली माणसे जास्त सुख देतात. सकारात्मक विचार केला की नकारात्मक काही उरतच नाही. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन माहिती ऐकण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.